माता की. अरे जोरानं म्हणा जरा, भारत माता की जय. भवानी जय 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 भवानी. या राज्याचे धडाकेबाज उपमुख्यमंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवारजी, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय तानाजीरावजी सावंत साहेब, आदरणीय राणादादा, आदरणीय आमदार ज्ञानराजी चौगुले साहेब, आदरणीय विक्रम बाप्पा काळे, आदरणीय ज्ञानराजी चौगुले, मंचावरील सर्व सर्व मान्यवर आणि उमेदवार आदरणीय अर्चनाताई पाटील, या ठिकाणी या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय मधुकररावजी चव्हाण यांचे चिरंजीव श्री सुनीलजी यांचा प्रवेश झाला असं मी अध्यक्षाच्या वतीनं जाहीर करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनेच त्यांचा माननीय अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी भाजपचा स्कार्फ घालून स्वागत केलंय. आता अजितदादांनी महायुती म्हणून त्यांचा हार घालून स्वागत केलंय. आता त्यांचा संपूर्ण पाठिंबा या ठिकाणी आदरणीय अर्चनाताई पाटील यांना मिळणार आहे. या अगोदरच या राज्याचे माजी मंत्री आदरणीय बसवराजजी पाटील साहेब यांनीही प्रवेश केलाय भाजपमध्ये, त्यांचाही पाठिंबा आपल्याला मिळालेला आहे. आपण पाहताय आज इतकी गर्दी पाहून विरोधकांची धडकी भरली असेल विरोधकाची. आज इतका धडाकेबाज फॉर्म भरलेला आहे की समोरच्यांनी आता डिपॉझिट वाचवायचीच तयारी करावी एवढाच ठेवलेला आहे. या ठिकाणी या राज्याचे क्रीडा युवक कल्याण मंत्री माझे मित्र संजयजी आलेले आहेत, तेही आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्याचं नाव चुकून राहिलं होतं, माफ करा. आपण पाहतोय आपण सर्वजण माननीय मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आतुर आहात, आहात की नाही? आपकी बार, आपकी बार, आपकी बार. बघा, माननीय मोदीजी, अमित शाह साहेबांनी, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी, देवेंद्रजींनी तीनशे नव्याण्णवचा हिशोब केलेला आहे. चारशे वा आकडा आपला आहे, आणणार की नाही? चारशे वा आकडा आपला होणार की नाही? किती मतांनी? तीन लाख. तीन लाखाच्या पुढे आपण निवडून देणार आहोत. माझी आणि राजाभाऊ राऊतांची शर्यत लागली आहे. या ठिकाणी औसेकर आहेत, औसेकर राजा, एका मिनिट ऐका औसेकरांनो, राजा राऊत आणि माझी शर्यत लागलेली आहे. लीड जास्त कोण देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार?
उमरगा औसा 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 औसा.
अख्खी विधान लोकसभा, भूम परांडा वाशी.
भारतीय जनता पार्टी महायुतीचा जय भवानी. आणि म्हणून आपण सर्वजण आपण सर्वजण उमरगा असेल, बार्शी असेल, औसा असेल, धाराशिव असेल, तुळजापूर असेल, सर्व गुल भूम परांडा असेल, आदरणीय तानाजीराव सोबत आहेत आपल्या. आणि या माध्यमातून संपूर्ण सहाही विधानसभाच्या माध्यमातून तीन लाखाच्या पुढे आपण लीड देणार आहोत. आणि मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपण अर्चनाताईंना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढंच आवाहन करतो. बोलणारे वक्ते जास्त आहेत, मी जास्त वेळ घेत नाही.